नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आम्ही चाकणकरांच्या मताशी सहमत नाही, महिला आयोगाच्या भूमिकेवरून अजितदादा संतापले. महायुती सरकारकडून शेतकऱ्यांचा आवाज दडपण्याचा प्रयत्न, हर्षवर्धन सपकाळ. रणजितसिंह निंबाळकरांनी मौन तोडले, व्हिडिओ संदेशाद्वारे समर्थकांना शिस्तीचा संदेश. आणि मुंबईत ऑडिशनसाठी आलेल्या मुलांना स्टुडिओत ओलीस ठेवणाऱ्या रोहित आर्याचा एन्काउंटर. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. दोन दिवसांपूर्वी पाटोदा तालुक्यातील येवलवाडी येथील एका विद्यार्थिनीचे वडील तिला संभाजीनगर येथे कॉलेजच्या ॲडमिशनसाठी घेऊन जात असताना सदर विद्यार्थिनीच्या शेतकरी बापाच्या खिशातून बीड बसस्थानकात त्यांच्या खिशातील साठ हजार रुपये चोरट्याने पळवले होते. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर तपासी अधिकारी श्री भास्कर केंद्रे यांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात सदर चोरट्यास अटक करून त्याच्याकडून चोरीस गेलेले साठ हजार रुपये जप्त करून त्या विद्यार्थिनीच्या शेतकरी बापाला परत मिळवून दिले. त्याबद्दल शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे प्रमुख किशोर पवार व त्यांच्या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांचे शेतकरी बापाने आभार मानले.
ही दिनांक सत्तावीस दहा रोजीची दोन दिवसापूर्वीची घटना आहे आणि सदर याच्यातील क कृष्णा सरोदे हे आपल्या मुलीसह संभाजीनगरला जात होते. मुलीची फीस भरण्याकरता देवगिरी कॉलेज येथे त्यांनी पॅन्टच्या खिशामध्ये साठ हजार रुपये ठेवले होते आणि अज्ञात चोरट्याने सदर साठ हजार रुपये त्यांचे चोरले होते अशी त्यांनी तक्रार दिलेली होती. गोपनीय बातमीदारांच्या माहितीस्तव माहितीवरून आमच्या डी बी पथकाने विशेषतः रवी आघाव, बाळू रहाडे, दिलीप राठोड, अशोक राडकर, घटमळ आणि याच्यातले तपासी अधिकारी केंद्रे यांनी सतत परिश्रम घेऊन दोन दिवसामध्ये सदर गुन्हा उघडकीस आणला. आणि याच्यातील महत्त्वाची बाब म्हणजे या गुन्ह्यातील अटक चोरटा गणेश कचरू पवार याच्याकडून सदर गुन्ह्यातील पूर्ण साठ हजार रुपये रिकव्हर करण्यात आलेले आहे. आणि याच्यातली समाधानाची बाब म्हणजे सदर म फिर्यादीची मुलीची फीस होती आणि ती आम्ही इंटॅक्ट रिकव्हर करू शकलो, हे आमच्या कामाची एक समाधानाची बाब आहे.
नागरिकांना काय आव्हान असणार?
मी यापूर्वीही आपल्या माध्यमातून नागरिकांना आवाहन केले होते, विशेषतः बसस्थानकावरील नागरिकांना हे आवाहन करू इच्छितो की मौल्यवान वस्तू, पैसे सहसा घेऊन जाऊ नका. एमर्जन्सीमध्ये न्यायचं असेल तर कमी पैसे न्या आणि आपल्या पैसे, मोबाईल आणि मौल्यवान दागिन्यांची पूर्ण सुरक्षा करा, त्याकडे लक्ष ठेवा. छोट्या सुटकेस ज्यांना लॉक आहे आणि आपल्या हातामध्ये सुटकेस राहावं, सहज कोणी चोरू शकू नये, असं या प्रकारची काळजी नागरिकांनी घ्यावी.
स्टँडवर मुलीला घेऊन संभाजीनगरला मी चाललो होतो. त्या पिरियडमध्ये बसमध्ये चढता मुलगी चढली, मी चढल्यानंतर दरवाजात माझी खिशामधले साठ हजार रुपये काढून घेतले होते आणि त्यांच्यानंतर मी शिवाजीनगर पोलीस स्टेशनात फिर्याद दाखल केली होती आणि हे पोलीस स्टेशनच्या क- कर्मचाऱ्यांनी माझे जे प- पैसे ते मला माझे पैसे मिळाले. मुलीच्या शिक्षणासाठी जी फीस भरण्याची भरायची होती ती मिळाली. मी पोलीस स्टेशनचे, शिवाजीनगर पोलीस स्टेशन धन्यवाद मानतो.
शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता किल्ले धारूर येथील नगरेश्वर मंदिर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गण व नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकर्ता बैठक आयोजित करण्यात आली असून यावेळी जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण, श्री रमेशराव आडसकर, राजाभाऊ अण्णा मुंडे, जयसिंग भैया सोळंके यांची उपस्थिती राहणार आहे. तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन तालुका अध्यक्ष श्री अमोल जगताप व शहर अध्यक्ष श्री नितीन शिनगारे यांनी केले. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दिनांक एक नोव्हेंबर शनिवार रोजी सकाळी दहा वाजता राजू शेट्टी यांच्या आदेशावरून कर्जमुक्तीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. यासंबंधी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हा अध्यक्ष श्री शेख खिजर जैनुद्दीन यांनी आज दिनांक तीस ऑक्टोबर रोजी गेवराईचे तहसीलदार सुभाष कट्टे तसेच तलवाडा पोलीस स्टेशन यांना निवेदने दिली. यावेळी जयदेव शिंगणे, बाळू डहाळे, पत्रकार सुमेध करडे यांची उपस्थिती होती. तरी या आंदोलनासाठी शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शेख खिजर यांनी केले. आणि आता बातमी बँकेवरील दरोड्याची. बीड तालुक्यातील पाली येथील धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील कॅनरा बँकेच्या पाठीमागील भिंतीला अज्ञात चोरट्यांनी मोठे भगदाड पाडून आत प्रवेश करत तब्बल साडे अठरा लाखांची रोकड लंपास केल्याची घटना गुरुवारी पहाटे घडली. या घटनेने जिल्हाभरात एकच खळबळ उडाली असून पाली गावात मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बीड जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झालेली दिसून येत आहे. आज तर चक्क बँकेची शाखा फोडल्यानेच एक प्रकारे चोरट्यांनी पोलिसांना आव्हान दिल्याची प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. बीड शहरापासून जवळच असलेल्या पाली येथे राष्ट्रीय महामार्गावर कॅनरा बँकेची शाखा आहे. या शाखेच्या मागील बाजूच्या भिंतीला मोठे भगदाड पाडून चोरट्याने आतमध्ये प्रवेश केला व गॅस कटरच्या साहाय्याने बँकेतील तिजोरी फोडून आतील साडे अठरा लाखांची रोकड लंपास केल्याची माहिती पोलिसांकडून प्राप्त झाली आहे. तर या चोरीच्या घटनेची माहिती मिळताच बीड ग्रामीण पोलीस तसेच श्वान पथक, ठसे तज्ज्ञ आणि एल सी बीने घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाची पाहणी करून पोलिसांनी तपास सुरू केला असल्याचे समजते. बँकेच्या आतील सीसीटीव्ही उलटे केल्याने त्यात काही आढळून आले नाही, मात्र रस्त्यावरील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू आहे.
छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांनी गुरुवारी जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था आणि गुन्हेगारी नियंत्रण प्रणालीचा सविस्तर आढावा घेतला. यावेळी बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर आणि चेतना तिडके यांची उपस्थिती होती. विशेष पोलीस महानिरीक्षक मिश्र यांनी पोलीस दलाला थेट आणि कडक निर्देश दिले. मागील निवडणूक काळात गुन्हे दाखल असलेल्या आरोपींवर तातडीने प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचे त्यांनी स्पष्ट निर्देश दिले. या बैठकीत शरीराविरुद्धचे गुन्हे, मालमत्तेविरोधातील गुन्हे, विशेषतः चोऱ्या आणि घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्यास सांगण्यात आले. त्यांनी पोलीस उपअधीक्षक आणि स्थानिक गुन्हे शाखा यांनी अवैध धंद्यांवर केलेल्या कारवायांचा आढावा देखील घेतला. तसेच आर्थिक गुन्हे शाखा आणि सायबर सेलच्या प्रलंबित तपासावर लक्ष केंद्रित करण्यास सांगितले. अवैध धंद्यांवर प्रभावी कारवाई करण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. किल्ले धारूर तालुक्यातील आदर्श ग्रामपंचायत आवरगावचे सरपंच श्री अमोल सर्जेराव जगताप यांच्या ग्रामविकास, स्वच्छता, शिक्षण आणि महिला सक्षमीकरण या क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत लोकसंसद जनप्रेरणा शिखर पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पुरस्कार प्रसिद्ध अभिनेत्री निशिगंधा वाड व इतर मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तसेच किल्ले धारूर येथील सुप्रसिद्ध डॉक्टर प्रल्हाद मुंडे यांनाही वैद्यकीय क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल लोकसंसद जनप्रेरणा शिखर पुरस्कार दोन हजार पंचवीस हा प्रदान करण्यात आला. याबद्दल अमोल जगताप व डॉक्टर प्रल्हाद मुंडे या दोघांचेही कौतुक करण्यात येत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. शालेय पोषण आहार कामगारांच्या मालेगाव येथील आंदोलनास यश आले असून शालेय शिक्षण मंत्री श्री दादासाहेब भुसे यांनी शालेय पोषण आहार कामगारांच्या प्रलंबित मागण्यांबाबत सीटूच्या शिष्टमंडळाला सकारात्मक विचार करणार असल्याचे आश्वासन दिले असल्याची माहिती एका प्रसिद्धीपत्रकात महाराष्ट्र शालेय पोषण आहार कामगार संघटनेचे राज्य सरचिटणीस कॉम्रेड डॉक्टर अशोक थोरात यांनी दिली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.